Karjat Sanjay Hegde sports अकॅडमीतर्फे जिल्हा क्रीडा परिषद रायगड व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय अलिबाग यांच्यामार्फत जिल्हास्तरीय आर्चरी धनुर्विद्येच्या स्पर्धा शालेय ज्येष्ठ व कनिष्ठ गटातील मुले व मुली यांच्या स्पर्धांचे आयोजन रिसवाडी येथील सेंट विसेंट पॅलोटी शाळेच्या मैदानावर करण्यात आले होते. या स्पर्धेत रायगड जिल्ह्यातील महिला मंडळ शाळा, शारदा मंदिर English medium, Saint Vincent school, अभिनव ज्ञान मंदिर व कनिष्ठ महाविद्यालय यांनी सहभाग नोंदवला होता. यामध्ये ज्येष्ठ गटातील मुलांमध्ये प्रथम क्रमांक आदित्य सिद्धार्थ पोखर्णीकर, द्वितीय क्रमांक हर्ष भरत मोहिते, तर ज्येष्ठ गटातील मुलींमध्ये द्वितीय क्रमांक अमिषा रामसिंग विश्वकर्मा, तृतीय क्रमांक वृषाली बाळासाहेब सांगळे, चतुर्थ क्रमांक आदिती श्याम ठाकरे, कनिष्ठ गटातील मुलांमध्ये द्वितीय क्रमांक अर्णव महेश शेडगे, मुलींमध्ये प्रथम क्रमांक सनोज कुमार गुप्ता, तृतीय क्रमांक सृष्टी रामसिंग विश्वकर्मा या सर्व खेळाडूंची विभागस्तरीय निवड झाली असून यावेळी विद्यार्थ्यांचे प्रशिक्षक प्रकाश गोकणे, अभिनव ज्ञान मंदिर शाळेचे मुख्याध्यापक डी एस शिंदे, उपमुख्याध्यापिका बाळगजे मॅडम, पर्यवेक्षक गलगले सर, मुसळे मॅडम, क्रीडा शिक्षिका Bagade madam, Dabhade sir, Deshmukh sir व सेवा सहयोग फाउंडेशन संजय हागडे स्पोर्ट्स अकॅडमी तर्फे विजयी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करण्यात आले. Bureau report, Karjat live.